नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
काल रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास गावंडबाग परिसरातील टर्फवर एक विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये 6 विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना बेथनी इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं आहे. काल रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास रौनक पार्क बी इमारतीच्या तळ +7 मजली इमारतीवरील पत्र्याचे शेड बाजूला असलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या टर्फ पार्कवर जाऊन पडलं. यावेळेस या टर्फ पार्कवर 17 विद्यार्थी फुटबॉलचे प्रॅक्टिस करत होते. ज्यावेळेस हा पत्रा पडला त्यावेळेस तो जाऊन थेट काही विद्यार्थ्यांवर पडला. या अपघातामध्ये 6 विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाले आहेत. शुभान करपे, आर्यन अय्यर, सिद्धांत रवासिया, अभिज्ञान, इथन गोंजल्वेस आणि आयन खान असं या अपघातामध्ये जखमी झालेल्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. या जखमी विद्यार्थ्यांवर बेथनी हॉस्पिटल ठाणे येथे उपचार सुरू आहेत. पावसामुळे आज सकाळी ठाणे शहरामध्ये आणखी एक दुर्घटना घडली. ठाणे शहरातील गोखले रोड अर्जुन टॉवर येथील इमारतीला आग लागल्याची घटना घडली. घटनेचं वृत्त समजताच ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली. आज सकाळच्या सुमारास गोखले रोड परिसरामध्ये ही घटना घडली. घटना घडल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पसरल्याचं चित्र बघायला मिळालं. यामुळे नागरिकांमध्ये काही प्रमाणामध्ये घबराट देखील पसरली होती. या घटनेचं वृत्त समजताच ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग, त्याच पद्धतीने अग्निशमन दलाच्या जवानांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन या घटनेमध्ये अडकलेल्यांना सुखरूपरित्या बाहेर काढलं. शिवसेनेचे ओवळा माजिवडा संपर्क प्रमुख, माजी उपमहापौर माननीय श्री नरेश मणेरा साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने घोडबंदर रोड परिसरामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवलेले ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख श्री नरेशजी मणेरा यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
काल सायंकाळपासून ठाणे शहरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. काल सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस रात्रीपर्यंत सुरू होता. रात्रीपर्यंत ठाणे शहरामध्ये 81 मिलीमीटर एवढा पाऊस पडला. पाऊस आणि त्याचप्रमाणे सोसाट्याचा वारा यामुळे ठाणे शहरातील अनेक वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. येऊर परिसरामध्ये एक घराचा पत्रा उडून दुसऱ्या घरावर जाऊन पडला. या घटनेमध्ये काही जण किरकोळ जखमी झाल्या असल्याची घटना घडली आहे. रौनक पार्क परिसरामध्ये काही वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडल्याने अनेक गाड्यांचं नुकसान देखील झालं आहे. 100 वर्षापेक्षा जास्त समाजसेवेची परंपरा असलेल्या रोटरी क्लबच्या रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोज या संस्थेच्या अध्यक्षपदी काल ठाणे शहरातील ख्यातनाम उद्योजक श्री संजय कोयंडे यांची निवड झाली आहे. संजय कोयंडे हे गेले अनेक वर्ष रोटरीशी संबंधित आहेत. रोटरीच्या माध्यमातून श्री संजय कोयंडे यांनी आजवर अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेतला आहे. रोटरीच्या विविध प्रकल्पांमध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग घेतल्याने रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. संजय कोयंडे हे ठाणे शहरात एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून ओळखले जातात. CCRT लॅबोरेटरीचे ते संचालक आहेत. त्याचप्रमाणे ठाणे शहरातील विविध समाजसेवी संस्थांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवला आहे. प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. "Healthy environment is everyone's necessity" या बोधवाक्याला अनुसरून श्री संजय कोयंडे हे कायम काम करत आहेत. कोविड योद्धा उद्योजक म्हणून त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे Federation of Industries of India या संस्थेच्या वतीने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. CII 3R अवॉर्डच्या ने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. उद्योग क्षेत्राचा 30 वर्षांपेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.